आज लोकशाहीर आज लोकशाहीर डॉक्टर
पूजाताई भोसले यांचा सत्कार. मनीषाताई भन्साळी.
अण्णासाहेब साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला घेऊन त्यांनी दिलेलं लिखाण, त्या लिखाणाचं वाचन करून आपण सगळ्यांनी ते जे विचार आपल्याला दिलेले आहेत त्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग करावा, त्यांच्या विचाराचा नाही आपण काम करावं, हीच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकशे चारवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती फार उत्साहात, आनंदात या ठिकाणी साजरी होते. मी सर्व बांधवांना शुभेच्छा देत असताना मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब त्यांनी अण्णाभाऊ साठेसाठी
दोन मिनिटं दोन मिनिटं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पहिले पालकमंत्री भुम भुमरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुतळा बनवण्यासाठी दोन कोटी रुपयाची मदत या ठिकाणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी मंडळाचं कामसुद्धा लवकरात लवकर पूर्ण झालेलं आहे. कारण की शेवटी सर्व समाजाला बरोबर घेऊन इथंही सर्व समाज होते, आमचे माजी माजी सर्व मित्र नगरसेवक असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व समाज या ठिकाणी आज बाबासाहेब आंबेडकर, सॉरी, आज अण्णाभाऊ साठेची जयंती आज सर्व उत्साहात आणि साजरा साजरी करतो.
औरंगाबाद.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे चा- चारवी जयंती आज अ, साजरी करण्यात येत येत आहेत. त्याच निमित्त तुम्ही जे का उपक्रम राबवलं आणि आकाशाच्या ताऱ्याला नाव तुम्ही अण्णा अण्णाभाऊ साठे यांचं दिलं, अ, आज काय काय सांगणार तुम्ही जनतेला या संदर्भात?
सर्व महाराष्ट्रवासियांना, भारतवासियांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या एकशे चार जयंती निमित्त प्रथमतः शुभेच्छा. आणि मातंग समाजामध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये खूप अति उत्साह, पेढे भरून, पेढे वाटून, एकमेकाच्या तोंड गोड करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आपण जे काय आकाशातील ताऱ्यांना नाव दिले त्याचा उत्साह प्रत्येक घरामध्ये आनंद साजरा करतायत लोक, गोड धोड बनवून साजरी करताय ही जयंती, याचा मला अभिमान आहे. आणि ही जयंती अशीच साजरी होत राहो. पुढे ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एकशे पाच येणारी जयंती भारतरत्नाने नावाने गौरवला जाऊ ही मी भारत सरकारला अपील करतो.
या ठिकाणी समितीच्या वतीने
दादा, तुम्हाला प्रत्येक स्तरातून समाजाच्या लोकांचे फोन येऊ लागले, ते तुम्हाला सत्कार करायला लागले, कसं वाटायला लागलं तुम्हाला आता काय?
सुभाषजी पादुंदे यांनी मानवतकर यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्यांनी सर्व मित्रमंडळ स्वागत केलेलं आहे.
महाराष्ट्रभरी नाही तर भारतभरमधून, विदर्भातूनही मला खूपसे कॉल येत आहेत. मी आजचा वाटेगावचा कार्यक्रम रद्द करून माझ्या शहरवासियांना मला मी माझा वेळ दिलेला आहे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जे काय नाव दिलेलं आहे आकाशातील ताऱ्यांना, याची प्रत मी पूर्ण जयंत्यामध्ये घेऊन फिरत आहे.
राहुल शिरसाट, दलित चळवळीचे कार्यकर्ते राहुल शिरसाट यांचे स्वागत सुधाकरजी चांदणे हे करीत आहे.
अशी ही प्रत, अशी हे डॉक्युमेंट मी प्रत्येक समाज बांधवाला दाखवत आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव आता आकाशातील तारेला भिडलेलं आहे. अण्णाभाऊ साठे यांचं नाव आकाशातील तारेला भिडलेलं आहे, हेच मी या माध्यमातून सांगतो.
युवकांना काय संदेश देणार आज जयंती निमित्त तुम्ही?
युवकांना मी हेच सांगेल की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि बाबासाहेब यांच्या विचारावर चला, नोकरी धंद्याकडे वळा, व्यवसायाकडे वळा आणि व्यसन न करता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव उंच करा, हेच मी या माध्यमातून सांगतो.
आपलं नाव?
माझं संपूर्ण नाव सुशील ज्ञानदेव तुपे, राहणार छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. धन्यवाद.
त्यांची प्रतिमा देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
देशामध्ये निमित्त एवढंच सांगायचं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे खासदार श्री भुमरे साहेब आणि त्यांनी सांगून या ठिकाणी देशामध्ये निमित्त एवढंच सांगायचं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले जिल्ह्याचे खासदार श्री भुमरे साहेब आणि त्यांनी सांगून या ठिकाणी बाबा आपला अण्णाभाऊ साठे यांचं पुतळा मोठा व्हावा यासाठी दोन कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहे. मी सर्वांना या ठिकाणी मनापासून डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाशातील जे चंद्र आहे त्याला तुपे त्यांनी जे आकाशातील जे तारा आहे त्याला अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांचं स्वागत करत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, वसंत लहुजी साळवेंचं.
विजय असो, विजय असो. या ठिकाणी श्रावणदादा गायकवाड यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांनी कृपया मंचाकडे यायचं आहे. असे समाजातील.